ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अरे, माझं चॅलेंज आहे तुम्हाला, इथं प्रशासनामधले अधिकारी असतील, सिव्हिल ड्रेस मधले पोलीस, अरे तुम्ही प्रवीण दादावर शाई फेकली आहे, उद्याच्या येणाऱ्या गुरुवारी मोहन भागवतवर सुद्धा चपला फेकणार आमच्यासारखा कार्यकर्ता. तुम्हाला जर बहुजनाची दखल घ्यायची नसले तर आम्हाला हे रस्त्यावर उतरून
अतिशय शांततेत, शांत डोक्यानं आपण त्या ठिकाणी आंदोलनाची तयारी केली पाहिजे. आमचे महेशराव आता म्हणले की कोणतरी एक जण येणार आहे आणि आम्ही त्याच्यावर चप्पल फेकू. अजिबात तसलं काय करू नका. का करू नका ते सांगतो शेवटच्या वाक्यात. त्याच्यावर तसलं का
नगरीमध्ये घडलं. मला अक्कलकोटच्या मराठा समाजावर मी परिपूर्ण नाराज आहे, तुम्ही म्हणला तरी. अरे, ज्या वेळेला आपला राजा नगरीत येतोय त्या वेळेला आपल्यासारख्या तरुणांना संघ राहायला पाहिजे होता. ही खंत आमच्यासारख्याला का? अरे, कोण आहे तो काटे ज्यांना स्वतःच्या चुलत भावाचा खून केला?
आपले मुस्लिम बांधव ज्या वेळेस भाऊ चौका चौकात रस्त्यावर फळाचे, भाजीपाल्याचे गाडे लावून फिरत होते, तेव्हा विकत घेऊ नका म्हणून सांगणारी हीच विचारधारा. पुन्हा प्रवीण दादावर हल्ला करणारी ही विचारधारा आहे. पण का प्रवीण दादावर हल्ला केला ह्याच्या खोलात आपण गेलं पाहिजे.
माता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनाच्या विचाराचा वारसा जपणारे शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या महाराष्ट्रातले तमाम बहुजनांच्या महापुरुषांना अभिवादन करतो. आणि प्रथम ज्याने पुस्तकातले ज्ञान देऊन समाजातल्या 18 पगड जातीच्या लोकांना हातात डबऱ्या घेण्यापेक्षा आर्थिक आणि सक्षम आणि आईबापाला कसं सांभाळता आणि आपला प्रपंच कसा उभा करायचा याचं मार्गदर्शन करणाऱ्या संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणजी गायकवाडवरती हल्ला झालाय, त्या हल्लेखोराला असं तसं उत्तर देऊन चालणार नाही माऊली दादा. सरकार कुणाचं बी असू द्या, संभाजी ब्रिगेडच्या वाघाला तुम्ही डवचलाय, वाघाची पिलावर वाघ असती ही ध्यानात असावा अशी मला त्यांना विनंती आहे. सरकार काय करत नाही, पोलीस प्रशासनाला 8 तास लावला गुन्हा दाखल करून घ्यायला. अरे इथं बघा, ही कुणाच्या जातीत विष घालणारी माणसं आहे. इथं दलित समाज आहे, इथं मुस्लिम समाज आहे, इथं मराठा समाज आहे. 18 पगड जातीचं नेतृत्व घेऊन ज्यांनी शिवाजी महाराजाच्या घरामध्ये नातं आहे, ज्यांनी स्वराज्यासाठी अहोरात्र काम केलं, त्या प्रवीण गायकवाडांवरती जे हल्ला झाला ही माझ्यासारख्या सामान्य मराठ्याला फार मोठी खंत आहे. अरे, माझं चॅलेंज आहे तुम्हाला, इथं प्रशासनामधले अधिकारी असतील, सिव्हिल ड्रेस मधले पोलीस, अरे तुम्ही प्रवीण दादावर शाई फेकली आहे, उद्याच्या येणाऱ्या गुरुवारी मोहन भागवतवर सुद्धा चपला फेकणार आमच्यासारखा कार्यकर्ता. तुम्हाला जर बहुजनाची दखल घ्यायची नसले तर आम्हाला हे रस्त्यावर उतरून करावं लागेल, कारण प्रवीण दादा ही बहुजनाचा विचाराचा वारसा आणि श्वास आहे. मित्रांनो, ही राजकीय बैठक नाही, ही 18 पगड जातींच्या समाजात प्रबोधन करणारे शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा सांगणारं ही नेतृत्व आहे आणि ती संत स्वामी समर्थ महाराजांच्या नगरीमध्ये घडलं. मला अक्कलकोटच्या मराठा समाजावर मी परिपूर्ण नाराज आहे, तुम्ही म्हणलाव तरी. अरे ज्या वेळेला आपला राजा नगरीत येतोय त्या वेळेला आपल्यासारख्या तरुणांना संघ राहायला पाहिजे होता. ही खंत आमच्यासारख्याला का? अरे कोण आहे तो काटे ज्यांना स्वतःच्या चुलत भावाचा खून केला, तो माणूस प्रवीण दादाची गच्ची धरतो. इतकं आपण आंदोलन करून चालणार आहे. संभाजी ब्रिगेडचा इतिहास आहे, जेवढी खान चांगली आहे त्याच्या पलीकडे सुद्धा संभाजी ब्रिगेडमध्ये त्याच्या लेवलचे कार्यकर्ते आहेत. पण हे सगळं प्रवीण दादांना आटोक्यात आणले, पुस्तक आणि परपंच उभा करण्याचं ज्ञान दिलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकार आणि विरोधी पक्षांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही हे हल्ला हलक्यात घेऊ नका. निका सभागृहात प्रश्न विचारून चालणार नाही. हे माझ्या मित्रांनी अजितदादांना सांगितलं, निवेदन देताना अजितदादा म्हणतात हे वरल्या सभागृहात बोलले, खाल्ल्या सभागृहात. अहो त्याच्यावर जे अजितदादा कलम लावायचे आहेत ती कलम तुम्ही लावायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्यांना काय गुन्हा केला? अरे तडीपार माणूस आहे, एका चांगल्या व्यक्तीवर तो अतिशय हल्ला करतोय. उद्या महाराष्ट्रामध्ये मी अंतकरणापासून बोलतोय, इथं राजा आहे, तिथं महेश इकडे, तिथं या जिल्ह्यातले मराठा समाजाचे सर्व नेते मंडळी आहेत, इथं माझ्या आया बहिणी आहेत, इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत, दलित समाजाचे लोक आहेत, माऊली पवार असतील, दिलीपभाऊ असतील, राजनभाऊ असतील, सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, आंदोलन ही अक्कलकोटमध्ये झालं पाहिजे आणि त्याच चौकात प्रवीण दादा गायकवाडांचा सत्कार, त्याच चौकात प्रवीण दादाचा सत्कार झाला पाहिजे. ज्या बांडगुळाने शाहीचा हल्ला केलाय त्या बांडगुळाला दाखवून द्यायचा आहे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा आहे. माझी विनंती आहे, तुम्ही सोलापूर बेलापूर बंद करायचं काय करणार? अक्कलकोट मधील मोर्चा घ्यायचा आणि मराठा समाजानं सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचा आणि त्या जोपर्यंत माझे समन्वयकांना विनंती आहे, सगळ्या मराठा समाज असेल, संभाजी ब्रिगेड असेल, जिजाऊ ब्रिगेड असतील, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान असतील, जोपर्यंत तुम्हाला प्रवीण दादाची तारीख मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मोर्चाची तारीख ठरवू नका अशी माझी विनंती आहे. कारण ज्या चौकात माझ्या राजाचा अपमान झाला त्या चौकात दुधाचा अभिषेक घालून तिथल्या सत्ताधारी आमदाराला आणि प्रशासनाला दाखवून द्यायचा आहे, अरे आम्ही गांडव चावला नाही, मर्द म्हणून या चौकात आलोय. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतीनभाई, आपले मुस्लिम बांधव ज्या वेळेस भाऊ चौका चौकात रस्त्यावर फळाचे, भाजीपाल्याचे गाडे लावून फिरत होते, तेव्हा विकत घेऊ नका म्हणून सांगणारी हीच विचारधारा होती. पुन्हा प्रवीण दादावर हल्ला करणारी ही विचारधारा आहे. पण का प्रवीण दादावर हल्ला केला ह्याच्या खोलात आपण गेलं पाहिजे. प्रवीण दादाचं मागच्या 20 वर्षातलं ब्रीद वाक्य काय आहे की अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा. म्हणजे ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत तुमची माझी बहुजनांची लेकरं परदेशात गेली पाहिजे, उत्पन्न त्यांनी कमवलं पाहिजे, 2 रुपये कमवलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पण ज्या विचारधारेनं ही हल्ला केला त्या विचारधारेला तुमच्या बहुजनांची लोक हातात झेंडा घेऊन एकामेकाला मारहाण करावी अशी त्यांची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे या प्रवीणदादावर हल्ला केला. त्याच्यामुळं एक सांगतो राजे, सगळ्यात मोठी शर्मनाक आणि अत्यंत अपमानाची गोष्ट या अक्कलकोटमध्ये झाली, सोलापूरमध्ये झाली. तुमच्या माझ्या लेकराशीला आनापाण्याला लावणाऱ्या प्रवीणदादांवर जर असा हल्ला होत असेल, मी वकील माणूस आहे, 1, 1:15 वाजता गुन्हा घडल्यानंतर रात्री 8:30 पर्यंत FIR दाखल होत नसेल, FIR दाखल झाल्यानंतर, दबाव आल्यानंतर, FIR दाखल झाल्यानंतर ज्या नालायक हरामखोरांनी हल्ला केला त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत असेल आणि अजामीनपात्र गुन्हा दाखल व्हायचं सोडून टेबल जामीन ज्याच्यावर होतोय, म्हणजे ज्या गुन्ह्यावर साहेबांना चांगलं माहित असेल, ज्या गुन्ह्यांवर टेबल जामीन आहे म्हणजे त्यांना कोर्टात सुद्धा हजर करायची गरज नाही, अशा प्रकारची कलम लावली असेल. कुणावर हल्ला झाला? संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, तुमच्या माझ्या लेकराला अन्ना पाण्याला लावणारे. आणि ते कुणाच्या कार्यक्रमात झालाय? दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, लक्षात घ्या. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत त्या. संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांवर जो माणूस तुमची माझी लेकरं अन्ना पाण्याला लावतो त्याच्यावर हल्ला झाला आणि तो झाला कुणाच्या कार्यक्रमात? कुणाच्या कार्यक्रमात झाला? महाराजांच्या कार्यक्रमात झाला. म्हणजे जाणीवपूर्वक, राम सरांनी मला सांगितलंय, जाणीवपूर्वक अपमान करण्याच्या उद्देशानं, छेडण्याच्या उद्देशानं आणि तुम्हाला ललकारण्याच्या उद्देशानं हे केलंय. कसा निर्णय घ्यायचा, काय निर्णय घ्यायचा, ही सगळी सभा ठरवत. आपण एकटा निर्णय घेणार नाही, परंतु जर अतिशय शांततेत, शांत डोक्यानं आपण त्या ठिकाणी आंदोलनाची तयारी केली पाहिजे. आमचे महेशराव आता म्हणले की कोणतरी एक जण येणार आहे, आम्ही त्याच्यावर चप्पल फेकू. अजिबात तसलं काय करू नका. का करू नका ते सांगतो शेवटच्या वाक्यात.
त्याच्यावर तसलं का करायचं नाही? त्यांनी आमचे मुस्लिम बांधव रस्त्यावर भाज्या फळं विकताना विरोध केला, तुमच्याच पोरांना त्यांच्या विरोधात उभं केलं. तुमची पोरं धंदा करायला लागली त्यावेळेस तुमच्या पोरांना त्यांनी विरोध केला. यांना उत्तर द्यायचं असेल तर तुमची पोरं उद्योजक झाली पाहिजे, तुमची पोरं धंद्याला लागली पाहिजे आणि तुमच्या पोरांनी ह्यांच्यावर बसून राज्य केलं पाहिजे. हीच सगळ्यात मोठ्या उत्तर आहे त्यांना आणि त्या अनुषंगाने आपल्याला काम करावं लागेल. राहिला विषय आंदोलनाचा, माऊली दादा, राहिला विषय आंदोलनाचा, तर महाराज, ज्या अक्कलकोटमध्ये प्रवीण दादांचा अपमान झाला आणि अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य झालं, सगळ्यात मोठी जबाबदारी आता आपली आहे. आपण सन्माननीय आहे, पण सगळ्यात मोठी जबाबदारी आपली आहे. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना सुद्धा सन्मान झाला नाही, असा सन्मान त्याच अक्कलकोटमध्ये त्याच चौकात झाला. तेव्हाच आपण शांत बसणार आहे, एवढंच आवाहन करतो. दुसरी सगळ्यात शेवटची गोष्ट सांगतो, त्या आरोपींवर जर कृत्य आपण बघितलं तर ते कृत्य सगळं साहेब जीवे मारण्याचं आहे. त्याच्यामुळे जीवे मारण्याच्या कलमाखालीच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शांत बसू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.